मुलांनो, मंगेश पाडगावकर आहेत, हे मोठे कवी आहेत. या कवींची एक कविता आहे, मी ती तुमच्या पुढे सादर करते. दोनच ओळी म्हणणार आहे, जास्त नाही. अशी पाखरे येती, अशी पाखरे येती, आणिक स्मृती ठेवून जाती, अशी पाखरे येती. दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची नाती, अशी पाखरे येती. मुलांनो,
आमच्या जीवनाला एक सुरेख आकार दिला. आमचं काही चुकलं तर आम्हाला चांगली शिकवण लावली. सर्वांनी आम्हाला उत्तम सहकार केला.
Teacher and all my dear friends, my name is Tejas. I am student of 4th class. Today is the last day of our class. From next year we are going to 5th class of our school. I will.
Dear friends, today we are gathered here for the farewell ceremony of class 4. My name is Rajlakshmi Sanjay Jadhav and I am a student of class 4. And today is the last day of class 4 in this primary school. And after, I would like to thank the teachers who have played an important role in my life and helped me in providing me the right
long journey for all the students and dear. And now today is the day when you will be showing.
निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छा सण आहे, पाऊल बाहेर पडताना रे.
भेटीला कधीही नसतो अर्थ, निरोपानंतरच्या भेटीला कधीही नसतो अर्थ. बोलले असेल उलटून झाल्या असतील चुका, बोलले असेल उलटून झाल्या असतील चुका, विसरून सारे द्या आशीर्वाद, मनात काही ठेवू नका.
Evening. We are always at work during the day and even at night. We are always at work. Hands, come forward and tell us what you do. We lift, we hold, we carry, we give and we take. We pull, we push, we do 100 things we make. We two are a clever pair. There's nothing that we can't do.
Fit, come forward and tell us what you do. We walk, we run, we tap, we dance, we sing and jump and hop. We step forward, we turn about and just in time we stop. Eyes, yes, nose. What about you?
We open, we close, we read, we sing, we sing for a minute.
ही शाळा खूप छान आणि खूप सुंदर आहे. इथे मुलांना म्हणजे एवढं छान शिक्षण देतात ना, खूपच सुंदर केलेला आहे. तो आता पाचवीतून म्हणजे आता त्याचं हे झालं, ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे. आणि आता म्हणजे जे जे अगदी नर्सरीपासून ते आपल्या दहावीच्या शाळेपर्यंत त्याला जे मार्गदर्शन केलं ह्या शिक्षकांनी, म्हणजे तो 12वीच्या नंतर साईड बाय बिझनेस थोडंसं जॉब केला साईड हे पार्ट टाईममध्ये, मग त्यांनी जे सांगितलं शिक्षण त्याच्यातून त्यांनी कोर्सेस पण भरपूर केले. आणि आता तो ग्राफिक डिझायनिंग म्हणून कामाला सुद्धा लागलेला आहे, जॉब लागलेला आहे त्याला, तो पुण्यामध्ये आहे आता. म्हणून बोलते की मी म्हणजे ह्या शाळेतून अगदी इतके छान संस्कार भेटतात ना आपल्या मुलांना की खूपच मुलं आपली सुंदर आणि चांगली तयार होतात. त्याच्यामुळे मी आपल्या शाळेला खूप धन्यवाद.
गोष्टी सांगते आहे. मला शाळेच्या हे बाई सगळ्या खूप आवडतात. आम्हाला शिक्षण भरपूर चांगलं भेटलं आहे. माझी मुलं सगळी अशी हुशार करून सोय ठेवले आहेत. त्याच्यामुळं आम्हाला खूप या शाळेचा अभिमान आहे.
Good afternoon. कंटाळा नाही आला बसून बसून? कसं काय वाटतंय चौथीतनं पाचवीत जाताना? उत्साह आहे, आनंद आहे? अभ्यासाची भीती वाटते? आता तुम्हाला बाईनी बरं तुम्हाला काय सांगितलं नाही, जास्त तुम्हाला थकवायचं नाही, मी पण थकलो जरा, बरोबर आहे की नाही? आता तुम्हाला एवढंच सांगेन मी की तुम्ही आता चौथीला आहात, बरोबर की नाही? तुम्ही लहान आहात, तुम्हाला माहीत नाही तुम्ही कुठे आहात, तुम्हाला माहीत नाही. आणि आमचं पण असंच झालं होतं, काय वेगळं झालं नव्हतं आमचं त्यावेळेला, बरोबर आहे? फक्त तुम्ही आता असा विचार करा की मी पुढच्या 6 वर्षांनी कुठे असणार आहे, पहिली गोष्ट म्हणजे मी 10वीत होणार आहे, बरोबर आहे की नाही? तर अभ्यासाचे जे काही माझे विषय आहेत, कच्चे आहेत ते मी पक्के करीन, पक्के आहेत ते आणखीन पक्के करीन, बरोबर की नाही? आपल्याला जास्तीत जास्त यश घ्यायचं असेल ना आयुष्यामध्ये, 100% मार्क सर्वांना मिळत नाहीत, पण आपल्या हातात नसतं 100% मार्क मिळवणं प्रत्येकाच्या, पण 100% प्रयत्न करणं आपल्या हातात असतं की नाही? तुमच्या क्षमतेप्रमाणे तुम्ही 100% प्रयत्न करा ना, यश नको होईल तुम्हाला, काही हरकत नाही त्याच्यामध्ये. तसं करता येईल का तुम्हाला? ही झाली एक गोष्ट अभ्यासातली. आता मला तुम्हाला काहीतरी वेगळं सांगायचं आहे, ज्याची गरज तुम्हाला तुमच्या व्यावसायिक आयुष्यात.
भूल न पाओगे तुम ना हम भूल पाएंगे, भूल न पाओगे तुम ना हम भूल पाएंगे। जो दिन